इचलकरंजी शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांच्या सातत्यपूर्ण प्रयत्नांना मोठं यश मिळालं असून शासनाकडून तब्बल 700 कोटीचा निधी मंजूर करण्यात आला आहे. यासोबतच महापालिकेच्या थकीत जीएसटी अनुदानापैकी 657 कोटीचा निधीही मंजूर झाला आहे. या ऐतिहासिक निधीमुळे शहरातील रस्ते, पाणीपुरवठा, ड्रेनेज, आरोग्य व नागरी सुविधा यामध्ये लक्षणीय सुधारणा होणार आहे. या यशस्वी प्रयत्नाबद्दल महानगरपालिका मुख्य कार्यालयात आयुक्त पल्लवी पाटील यांच्या हस्ते आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांचा विशेष सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला विविध युनियन पदाधिकारी, माजी नगरसेवक व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कोल्हापूरचा अभिमान, युवा शक्तीचा नवा चेहरा, खेळाडू, समाजसेवक, famous YouTuber, Formula One champion, कोल्हापूरला ऊर्जा देणारा ब्रँड अर्थात KM brand. सळसळता उत्साह कृष्णराज महाडिक यांना वाढदिवसाच्या अनंत शुभेच्छा. शुभेच्छुक धनंजय महाडिक, युवा शक्ती, कोल्हापूर.